चला चहा करूया.
रिकामी होतं पातेलं, एक कप पाणी घेतलं.
मग चढवलं शेगडीवर, गॅस मंद आचेवर.
आल्याचा तुकडा मोडला, दणा दणा ठेचला.
आता घालू चहापत्ती, ढवळून घेऊ वरवरती.
साखर घातली 2 चमचे, गोडीला एवढेच पुरायचे.
आधण चांगलंच उकळलं, सुवासाने घर भरलं.
आता एकच करायचं, पेलाभर दूध घालायचं.
तांबूस रंग आला जसा, चहा गाळून घ्या असा.
फक्कड झालाय वा वा, तुम्ही सुद्धा करून पहा.